नमस्कार मित्रांनो, अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडावं, आम्ही त्यांचं प्रकाश आंबेडकरांकडून मोठी ऑफर. काय आहे ही ऑफर आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. अजित पवार यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी मोठी राजकीय ऑफर दिली आहे. त्यांनी अजित पवार यांना महायुतीतून बाहेर पडण्याचा सल्ला दिला आहे. इतकंच नाही तर दादांचं पुन्हा त्यांच्या राजकीय वर्चस्व निर्माण करू, विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात भूकंप होणार का अशा चर्चा या निमित्ताने सुरू झाल्या आहेत. अजित पवार यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी मोठी राजकीय ऑफर दिली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी अजित पवार यांना महायुतीतून बाहेर पडण्याचा सल्ला दिला आहे. आपण अजित पवार यांना पुन्हा त्यांचं राजकीय वर्चस्व निर्माण करून देऊ असं आश्वासन प्रकाश आंबेडकर यांनी या ऑफरच्या माध्यमातून दादांना दिलं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात भूकंप होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही नेहमीचा मार्ग अवलंबला आहे. आम्ही स्वबळावर लढणार आहोत. अजित पवारांचा गट ते आम्हाला वापरत आहेत असं म्हणत आहेत. वंचितकडे जातो असं सांगत आहेत. आम्हाला थांबवायचं असेल तर सीट आढावा असं सांगत आहेत. अजित पवार यांनी बाहेर पडावं त्यांचं राजकीय असं प्रकाश आंबेडकर यांनी अजित पवार यांनी खुली ऑफर दिल्याचे पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.